नमस्कार YT family, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण पाहूयात माझ्याकडे आलेल्या साड्या. तर ही आहे पहिली साडी आणि तुम्ही पाहू शकता तिचा कलर कसा आहे, एकदम पर्पल डार्क कलर आहे हा. आणि ह्या डिझाईनने ही साडी पूर्ण भरलेली आहे. मध्ये मध्ये अशा साड्या खूप ट्रेंडी चालू होत्या आणि आता पण खूप ट्रेंडला आहेत ह्या साड्या. अशा बऱ्याच साड्या मी केलेल्या होत्या, जवळपास मी 30 अशा साड्या केलेल्या होत्या. आणि जास्त कलर असे बेबी पिंक कलर हाच जास्त साड्यांचा कलर मी केलेला होता, म्हणजे तो कलर ट्रेंडिंगला होता की काय काय माहिती, त्यामुळे त्याच कलरच्या जास्त बायका साड्या घेत होत्या. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी? तर आता पाहूयात त्याचा पल्लू पाहूया आपण. आणि ह्या साडीचा पल्लू पाहू शकता तुम्ही, पूर्ण म्हणजे अर्धाच भरलेला आहे, अर्धा पोर्शन भरलेला आहे. आणि इकडून अशी कोणाकोणांची याची डिझाईन आहे. आणि याचं तुम्ही फॅब्रिक पाहाल तर एकदम सुती, म्हणजे सुतासारखं सुती नाही आहे हे, पण असं एकदम सॉफ्ट आहे, अंगावर एकदम चोपून बसणारी ही साडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा. आणि ही सिम्पल वेअर साडी आहे, म्हणजे डेली यूजसाठीची साडी आहे, एकदम लाईट वेट हलकी फुल साडी आहे. काही लेस वगैरे काही नाही याच्या, अशी पायपिंगची लेस आहे याला फक्त. आणि असा याचा खालून नेव्ही ब्लूसारखा कलर आहे आणि छान वाटतात अशा डेली यूजसाठी सुद्धा साड्या अशा घालतात बायका, ज्या घरगुती बायका घालतात, म्हणजे ज्यांना साड्या घालायच्या असतात रोजची रोज त्या अशा लाईट वेट साड्या घालतात. तर कशी वाटली तुम्हाला ही पण साडी नक्की सांगा. आणि ही साडी ही अशी म्हणजे एकदम सॉफ्ट आहे आणि ह्या डिझाईनने ती पूर्ण भरलेली साडी आहे. आणि इकडून असे पूर्ण त्याच्या पल्लूला असे छोटे छोटे टॅसल लावलेले आहेत आणि अशी पूर्ण भरलेली ही पण डेली यूजसाठी आहे, लाईट वेट आहे एकदम. तर कशी वाटली ही पण साडी तुम्हाला नक्की सांगा. आणि ही पण पहा, ही फेंट पिंक कलर आहे या साडीचा. आणि ही थोडीशी म्हणजे याला वजन आहे, थोडीशी वजनदार ही साडी आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्याची लेस इकडच्या साईडने अशी त्याला मध्ये मध्ये मणी लावलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही, मध्ये त्याचे मणी येतं. आणि अशी वेल्वेटसारखी याच्यावर बॉर्डर आहे, तरी काही वेल्वेट नाही आहे, साधीच लेस आहे, पण त्याच्यावर मणी लावलेले आहे. तुम्ही पाहू शकता मणी छान आहे, त्याच्यामुळे त्यासारखेच मणी येते लावलेले. आता त्याचा पल्लू आपण पाहूयात. आणि तुम्ही पाहू शकता हे पल्लू म्हणजे अर्धा पोर्शन याचा भरलेला आहे. आणि या पल्लूला इकडच्या साईडने अशीच लेस लावलेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा, म्हणजे डेली यूजसाठी ही साडी आहे. आणि इकडं आहे ही चौथी साडी आहे, तुम्ही पाहू शकता याच्यावर अशी बांधणीसारखीच डिझाईन आहे, पण ही बांधणी साडी नाही, वेगळंच फॅब्रिक आहे हे. आणि त्याच्यावर इकडं अशी बॉर्डर आहे, पूर्ण बॉर्डर आहे याच्यावरती, म्हणजे लेस आहे.
तर असा बॉटल ग्रीनिश कलर आहे या साडीचा. आता आपण त्याचा पल्लू पाहूयात. ही बांधणीची साडी जरी वाटत असली तरी काय बांधणीची साडी नाही आहे. तर आपण त्याचा पल्लू पाहूयात कसा आहे पल्लू. आणि तुम्ही त्याचा पल्लू पहा तर इकडून असा इथून इथंचा पोर्शन भरलेला आहे आणि त्याच्यावर अशी डिझाईन आहे. तुम्ही पाहू शकता इकडं असे मणी त्याच्यामध्ये स्टोन लावलेले आहेत. आता इथं चमकत जरी नसले तरी ते उन्हात गेल्याच्या नंतर चमकणार आहे, थोडीशी चमक मारते. तुम्ही पाहू शकता त्या अशा लाईन आहे याची स्टोनची. तर ही अशा साड्या लग्नात जरी वेअर केल्या तरी छान वाटतात या. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा. आणि ही आहे 5 नंबरची साडी आहे. पहिला जसा कलर होता पर्पल कलर, म्हणजे वांगी कलर आहे हा पण, आणि त्याच्यावर अशा मध्ये मध्ये गोल्डन कलरच्या बुट्ट्या आहेत. आणि त्याचे बॉर्डर पहा तुम्ही कशी आहे, एकदम छान अशी मोरा मोरांची त्याच्यावर डिझाईन आहे या बॉर्डरवरती, म्हणजे पूर्ण भरलेली आहे बॉर्डर नाही साडी अशा मोरांची. तर खालच्या साईडने आणि वरच्या साईडने दोन्ही पण साईडने अशी डिझाईन आहे याच्यावरती. आणि ह्या साडीचा पल्लू पहा असा गोल्डन त्याच्यावर केलेला आहे, गोल्डन आहे हे, आणि त्याच्यावर अशी डिझाईन आहे, म्हणजे मोरांची डिझाईन आहे. आणि त्याला असे पल्लूला त्याचे टॅसल लावलेले आहेत. हे टॅसल तुम्ही पाहू शकता, असे टॅसल येतात त्याला छोटे छोटे, जास्त दाट नाही येतं, विरळच येतं, पण आहेत त्याला टॅसल. तर कोणती साडी तुम्हाला आवडली याच्यातून, ही साडी आवडली का नाही नक्की सांगा. चला तर चला, तुम्हाला कोणती डिझाईन आवडली या साड्यांमधली, कोणती साडी आवडली तुम्हाला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच नवीन नवीन डिझाईनच्या साड्या पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा, लाईक करा. तुमच्या सपोर्टची मला खरंच खूप गरज आहे. सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हालाही एक आयडिया येईल की बाबा आपण आता कोणती साडी ट्रेंडिंगला आहे आणि कोणती आपण घ्यायची आहे. तर चला आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.